विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी राज्यामध्ये वीस तारखेला मोठ्या प्रमाणावरती मतदान झालं होतं आणि त्या मतदानाचा आज तेवीस तारखेला निकाल लागला आहे. त्या निकालामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये चळे या ठिकाणी रात्री आठ वाजेपर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी आठ वाजता शेवटचं मतदान त्या ठिकाणी झालं. त्या मताचा कल या ठिकाणी पाहिला गेला असता चळे येथून तुतारीला चांगल्या पद्धतीचं लीड मिळालेलं एकंदरीत दिसून येते. चळे या ठिकाणी एकूण जे मतदान झालं होतं ते तीन हजार तीनशे बत्तीस इतकं मतदान झालं होतं. आज झालेल्या निकालावरून लक्षात येणारी गोष्ट म्हणजे बूथ क्रमांक तीनशे दोनमध्ये राजू खरे यांना पाचशे बहात्तर मतं मिळाली तर यशवंत माने यांना दोनशे शेहेचाळीस मतं मिळाली. बूथ क्रमांक तीनशे तीनमध्ये आठशे साठ इतकं मतदान झालं होतं. त्यापैकी राजू खरे यांना पाचशे सव्वीस मते तर यशवंत माने यांना दोनशे त्रेचाळीस मते मिळाली. बूथ क्रमांक तीनशे चारमध्ये आठशे अडुसष्ट इतकं मतदान झालं होतं. त्यामध्ये राजू खरे यांना पाचशे शहात्तर मते तर यशवंत माने यांना दोनशे शेहेचाळीस मते मिळाली. बूथ क्रमांक तीनशे पाचमध्ये एकूण मतदान झालं होतं पाचशे सत्तावन्न मतदान झालं होतं. त्यामध्ये राजू खरे यांना चारशे शेहेचाळीस मते तर यशवंत माने यांना दोनशे सदुसष्ट मते मिळाली. एकूण मतं पाहिली गेली तर राजू खरे यांना चळे येथून दोन हजार एकशे वीस मते मिळाली तर यशवंत माने यांना एक हजार वीस मते मिळाली. म्हणजे साधारण अकराशे मतांची जी आघाडी आहे ती अकराशे मतांची आघाडी तुतारी या चिन्हाला म्हणजेच राजू खरे यांना चळे येथून मिळालं हे मिळालेलं या निकालावरून दिसून येते. एकशे ब्याण्णव मतं आहेत, ती ब्याण्णव मतं हे इतर.